आज अगदी मऊ लुसलुशीत नाचणीच्या पिठाचे आपण लाडू करूया. टेस्टी आहेत, हेल्दी आहेत आणि लहान मोठे सर्वांच्याच आवडीचे आहेत. लहान मोठे सगळेच खाऊ शकतात, म्हणजे ज्यांच्या मुखात दात नाही ते सुद्धा सहज आरामात खातील. आणि नाचणी किती फायदेशीर आहे हे सर्वांनाच माहिती आहे, वेगळं असं काही सांगायची गरज नाही. आणि लाडू करायची अगदी साधी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. परफेक्ट रेसिपी आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलंय नाचणीचं पीठ. हे विकत आणलेलं रेडीमेड पीठ आहे. तुम्ही घरी बनवलेलं घेतलं तरीही चालेल किंवा तुमच्याकडे नाचणी सत्व असेल तेही वापरलं तरीही चालेल. आणि पिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती लाडू बनवायचे आहेत. नंतर या पिठात पाणी घालायचं, तर पाणी कोमट पाणी घालायचं आणि कोमट पाण्याने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. हाताला झेपेल तेवढं पाणी गरम करायचं आणि पीठ मळून घ्यायचं. जसं आपण भाकरी करता पीठ मळतो किंवा चपाती करता पीठ मळतो तसंच हे पीठ आपण मळून घ्यायचं आणि याला अर्ध्या तासाकरता आपण रेस्ट करायला ठेवायचं. आणि अर्ध्या तासानंतर आपण पीठ बघूया. मस्त आपलं पीठ तयार झालेलं आहे. एकदा हाताने परत हे एकजीव करून घेऊया आणि याचे आपण गोळे करायचे. तर अगदी मीडियम साईजचे गोळे करायचे, खूप मोठे पण करायचे नाही आणि खूप छोटे पण करायचे नाही. आणि एवढ्या पिठात 5-6 आपले गोळे होतात. तर एका पिठाचा गोळा घ्यायचा, त्याचा मस्त असा बॉल बनवायचा. आणि मी इथे घेतला एक पेपर, कुठलाही पेपर घेऊ शकता जो घरात असेल तो, किंवा एखादा कापड घेतला तरीही चालेल. त्यावर हे पिठाचा गोळा ठेवायचा आणि हलक्या हाताने हे पसरून घ्यायचं. म्हणजे जसं आपण थालीपीठ करतो ना तसं करायचं. नाही असं केलं, साधी पोळी तुम्ही लाटून घेतली तरीही चालेल किंवा पुरी केली तरीही चालेल. तर आता हाताने हे मस्त असं आपण पसरून घेऊया, पातळ करायचं. त्यानंतर गॅसवर मी ठेवलाय तवा, त्यावर लावायचं थोडंसं तूप. तर तूप किंवा तेल तुम्ही काही वापरू शकता. नंतर यावर आपण हे टाकायचं, हलकंसं हाताने दाबायचं आणि वरचा जो कागद आहे तो तेवढा आपण काढून घ्यायचा. गॅस मिडियम ठेवायची, गॅस अगदी वाढवून घ्यायची नाही. 2-1 मिनिटे एक साईडने मस्त असं भाजून घ्यायचं. तूप लावायचं थोडंसं, तूप किंवा तेल जेही तुम्हाला आवडत असेल. नंतर याला आपण पलटून घेऊया आणि दुसऱ्या साईडने सुद्धा 2-1 मिनिट मस्त असं भाजून घ्यायचं. एक लक्षात ठेवायचं की हे कच्चं राहता कामा नये, कारण याला रंग काळा येतो, त्यामुळे कसं ना कळत नाही आपल्याला. पण अगदी मीडियम गॅसवर आपल्याला हे मस्त दोन्ही साईडने अलट-पलट करून छान असं भाजून घ्यायचंय. आणि करताना थोडेसे पातळ करायचे, म्हणजे ते व्यवस्थित छान असे भाजले जातात. तर इथे बघा किती सुरेख रंग आलाय आणि आपण हे काढून घेऊया. तर दुसरेही मी असंच केलेलं आहे. जर तुम्हाला असं नको असेल तर तुम्ही पुऱ्या करायच्या आणि त्या तळून घ्यायच्या किंवा मग चपाती करायच्या तव्यावर अशा शेकून घेतल्या तरीही होतात. जे जसं तुम्हाला सोयीचं पडेल तसं तुम्ही करू शकता. तर आता हे सुद्धा आपण अलटपलट करायचं आणि मस्त असं भाजून घ्यायचं, कच्चं ठेवायचं नाही.
तर इथे बघा मी सर्व करून घेतलेत. एकूण पाच आपल्या पोळ्या झालेल्या आहेत आणि ह्या अगदी पूर्ण गार करायच्या. एक लक्षात ठेवायचं की हे पूर्ण गार करायचं, गरम असताना ह्या तोडायच्या नाही. गार झाल्यावर काय करायचं, याचे आपण छोटे छोटे तुकडे करायचे. भाजताना मस्त अशा खरपूस भाजून घ्यायच्या. थोडंसं तूप लावायचं, खूप तूप लागत नाही, 2 ते 3 चमचे तूप लागतं. एकदा का तव्याला तुम्ही तूप लावलं ना की परत परत आपल्याला तूप लावायची गरज पडत नाही, अगदी कमीत कमी तुपात ते होतं. तर आता हे सर्व आपण तोडून घेऊया, याचे छोटे छोटे तुकडे करायचे. तर इथे बघा मी याचे तुकडे करून घेतलेले आहेत. थोडे मोठे केले तरीही चालेल, काही हरकत नाही. आता काय करायचं, यातलं थोडंसं ना आपण मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि हे मिक्सरमध्ये आपण फिरवून घ्यायचं आणि याचा आपण करायचं चुरमा. तर बारीक करताना अगदी बारीक करायचं, म्हणजे रवा कसा असतो तसं बारीक करायचं, जाळ ठेवायचं नाही. जितकं छान बारीक करणार ना तितकं मस्त आपले लाडू होते. तर इथे बघा मी सर्व असं बारीक करून घेतलेलं आहे आणि मस्त असा रवाळ आपला हा चुरमा झालेला आहे. नंतर मी यात घातलंय गूळ. तर 2 कप पीठ होतं त्याला मी 1.5 कप गूळ घेतलेला आहे. गूळ घालायचं आणि हे परत एकदा आपण मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ह्या पिठामध्ये गूळ सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल. तर हाताने हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं, यातलं थोडंसं आपण मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि हे फिरवून घ्यायचं. तर फिरवताना खूप फिरवायचं नाही, फक्त ऑन ऑफ करून किंवा मग मिक्सी सुरू बंद सुरू बंद करून 1 ते 2 सेकंद एवढंच आपण फिरवायचंय, खूप मिक्सरमध्ये हे फिरवायचं नाही. तर इथे बघा मी हे सर्व बारीक करून घेतलेलं आहे आणि मस्त याला डार्क रंग आलाय, शिवाय मस्त असं ओलसर झालंय. यात परत आपल्याला तूप घालायची गरज नाहीये, सहज लाडू बांधले जातील. आणि कलर बघा किती मस्त दिसतोय आणि चवीला अगदी खूप छान होतात, इतके मऊ लुसलुशीत होतात ना, खूपच मस्त. नंतर मी त्यात घातले थोडीशी वेलची पावडर, काजू बदाम पिस्त्याचे तुकडे घातले. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल घरात नाही घातले तरीही चालेल. तर अगदी हलक्या हाताने हे आपण मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण लाडू बांधून घेऊया. तर लाडू बांधताना खूप मोठे बांधायचे नाही, मीडियम साईजचे किंवा छोटे बांधले तरीही चालेल. जर तुम्ही मुलांकरता करता तर छोटेच लाडू करा, म्हणजे 2 वेळेला एक लाडू खाता येईल. तर इथे बघा मस्त आपला लाडू झालेला आहे. वेगळं असं आपल्याला तूप यात ऍड करायची गरज नाहीये. टेस्टी तर आहे, शिवाय हेल्दी आहे. नाचणी किती हेल्दी आहे हे सर्वांनाच माहित आहे. तर बघा किती मस्त लाडू झालाय. दुसरा पण आपण एक असाच बनवून घेऊया. जर तुम्ही पहिल्यांदा लाडू बनवताय तर या पद्धतीने बनवा, अजिबात बिघडणार नाही. आणि काही गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या ना तर लाडू हे परफेक्ट होणारच. सुरुवातीला चपाती करताना ती अगदी व्यवस्थित भाजून घ्यायची, ती कच्ची राहायला नको. शिवाय बारीक करताना अगदी मस्त अशी बारीक करायची, अगदी रवाळ करायचा चुरमा. आणि गूळ घातल्यानंतर जेव्हा आपण मिक्सरमध्ये फिरवू ना तेव्हा अगदी 1 ते 2 सेकंद तेवढंच फिरवायचं, तुमचे लाडू हे परफेक्ट होणारच. आणि बघा किती मस्त लाडू झाले, दिसायला किती छान दिसतात. असे चॉकलेट बॉल्स कसे असतात ना अगदी तसे दिसत आहेत. मस्त झाले, चवीला अगदी छान झालेत, लहान मोठे सर्वच आवडीने खातील. चला तर मग तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.